हाय फ्रेंड्स, मी आहे अश्विन आणि तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. सो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल की आमच्या घरी गणपती आले, आम्ही त्यांची पूजा केली, त्यांचं स्वागत केलं. माझा भाऊ गेला होता गणपती आणायला आणि त्याच्या फ्रेंड फ्रेंड्ससोबत गेला होता. सो तो गणपती घेऊन आला, आम्ही त्याचं त्यांचं स्वागत केलं आणि पूजा वगैरे केली, आरती केली आणि त्यांना त्यांच्या स्थानी विराजमान केलं. आणि मोदकसुद्धा बनवलेले, पण मोदकचा व्हिडिओ बनवता काय आला नाही. सो तुम्ही बघा आम्ही कसा व्हिडिओ बनवला, छोटासाच व्हिडिओ आहे. सो तुम्ही एन्जॉय करा आमच्या गणपतीचं एंट्री. हे आम्ही डेकोरेशन केलं होतं आमच्या गणपतीसाठी आणि हा माझा भाऊ गणपती घेऊन येतोय. सो तुम्ही बघा आता गणपतीची एंट्री आमच्या.
चला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, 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 गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पासाठी खाली रांगोळी वगैरे काढली आणि आम्ही थोडंसं माझ्या मुलीचं फोटोज वगैरे काढले गणपती बाप्पासोबत. आणि नंतर भावाने पूजा वगैरे केली. पूजा करून गणपतीला वर उचलून ठेवलं आणि ते गणपती बाप्पाची आरती वगैरे केली आम्ही सर्वांनी मिळून. आणि नंतर आरती झाल्यानंतर आम्ही थोडंसं फोटोशूटही केलं. सो तुम्हाला फोटोशूट बघायलाच भेटेल. आणि हा आम्ही भावाचा पूजा करताना छोटासा व्हिडिओ काढला होता.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
गणपतीला त्यांच्या जागी विराजमान केल्यानंतर आम्ही थोडासा फोटोशूट वगैरे केला माझा आणि माझ्या मुलीचा देखील. आणि गणपती बाप्पाचा छानसा असा व्हिडिओसुद्धा काढला. हा बघा, हा व्हिडिओ आम्ही गणपती बाप्पाचा काढला होता. व्हिडिओ हा खूप सुंदर आणि खूप छान दिसत होता. सो तुम्हाला आमच्या गणपतीची एंट्री आणि गणपतीचं सजावट वगैरे कशी वाटली, आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच येईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. Thank you for watching.